नमस्कार. अष्टलक्ष्मीच्या या मालिकेमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अष्टलक्ष्मी मालिकेमध्ये विजयलक्ष्मी या लक्ष्मीचं स्वरूप बघणार आहोत. प्रत्येक श्लोकामध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे संबोधन लक्ष्मीचं करण्यात आलेलं आहे, त्यानंतर वर्णन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर प्रार्थना आहे. हे तीन हिस्से प्रत्येक श्लोकाचे अविभाज्य घटक आहेत. विजयलक्ष्मी म्हणजे आजच्या युगातल्या माणसाला मुबलकता, साधन संपन्नता, विपुलता याची प्रेरणा देणारी आणि प्रत्येक वेळेस विजयाशिवाय दुसरं कॉम्प्रोमाइजच करू नको, विजयाशिवाय यशाशिवाय तुला दुसरं मिळूच नाही हे इंडिकेट करणारी, हे आपल्याला जाणवून देणारी अशी ही विजयलक्ष्मी. तुम्ही जर का या विजयलक्ष्मीच्या प्रतिमेकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की या विजयलक्ष्मीच्या हातामध्ये एक दोरी पण आहे, एक ढाल आहे, एक तलवार आहे, सृजनशीलतेचं कमळ सुद्धा आहे, शंख आहे. म्हणजे आपल्याला काय आव्हान आलेलं आव्हान स्वीकारायचंय आणि प्रत्येक वेळेस आपल्यामधला जो विजेता आहे त्या विजेत्यानी आपल्या क्षमतांना आव्हान देणं म्हणजेच खरं विजयश्रीचं लक्षण आहे. अशी ही विजयलक्ष्मी आपल्याला प्रसन्न होवो आणि आपण छोटे छोटे युद्ध, मोठी मोठी लढाई आणि प्रचंड रणसुद्धा या प्रपंचामध्ये जिंकावं, जिंकण्यासाठी तत्पर राहावं. शरीर, बुद्धी आणि मन या तिन्ही पातळ्यांवर साधन संपन्न, शक्तिशाली स्वतःला जोवर आपण फील करत नाही, जोवर आपल्याला ते वाटत नाही, त्याची जाण होत नाही, तोवर आपण विजय संपादन करण्यासाठी तयारच नाही आहोत. हा सुद्धा संदेश या विजयालक्ष्मीने आपल्याला दिलेला आहे. तर या विजयालक्ष्मीचा श्लोक आपण अगोदर पाहूयात. जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुंकुमधूसर भूषित वासित वाद्यनुते कनकधरास्तुति वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनी विजयलक्ष्मी परिपालय माम.
आता या श्लोकाचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे. अर्थ समजून घेणं म्हणजे आनंदाचं उधाण येणं. ही माझी परिभाषा आहे बरं का. अर्थ समजून न घेता नुसतं गायन पोपटे करू शकतो, परंतु आपल्याला अर्थ समजून घ्यायचा आहे आणि समजून उमजून हा श्लोक म्हणायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या साधन संपन्नतेची संपूर्ण समग्र माहिती सुद्धा होईल. चला तर आता अर्थ पाहूयात. कमल आसिनी म्हणजे हे लक्ष्मी, ज्या कमळावर तू विराजमान आहेस. सद्गती दायिनी, जी आपल्याला आपला आयुष्याचा जो आवेग आहे, आयुष्याचा जो उत्साह आहे, आयुष्यामध्ये वाटणारा जो आनंद आहे, आयुष्यात मिळणारे समाधान, शांतता आणि जी स्थिरता आहे, त्या स्थिरतेचीच गती, सद्गती आम्हाला मिळवून देऊ शकतेस. आमच्या ज्ञानाला रोज विकास करण्याची कायम प्रेरणा हे मा तूच देतेस. अशी ही ज्ञानमयी आणि गानमयी, म्हणजे जिच्यामध्ये सूर सामावले आहेत, अशी ही लक्ष्मी. अनुदिन अर्चित कुंकुमधूसर भूषित वासित वाद्यनुते. आता या श्लोकाचा पूर्ण, या लाईनचा पूर्ण अर्थ मी तुम्हाला समजावून सांगतोय. हे लक्ष्मी मा, तुझी पूजा सर्व प्रकारच्या संगीत साधनांच्या वादनाने केल्या जाते. सुगंधी फुलं, अत्तर सुद्धा, सुगंधी सगळे घटक, अगदी धूप सुद्धा वापरून प्रत्यक्ष कुंकुमाचा तुझ्यावर वर्षाव करून तुझी पूजा केली जाते. कनकधरा स्तुती वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे. या संपूर्ण ओळीचा अर्थ असा आहे की कनकधारा स्तोत्रामध्ये हे विजयलक्ष्मी, तुझ्या स्तुतीपर, तुझ्या वैभवाचं वंदन करत प्रत्यक्ष आदि शंकराचार्यांनी सुद्धा तुझी शक्ती अक्षरशः नतमस्तक होत मान्य केलेली आहे. हे मधुसूदन कामिनी, अर्थात हे विष्णूच्या अर्धांगिनी विजयलक्ष्मी, तूच, तुझा जय जयकार असो आणि तूच आमचं रक्षण कर, परिपालन कर. चला तर पुन्हा एकदा हा श्लोक गाऊन बघूयात. जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञान विकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुंकुमधूसर भूषित कनकधरास्तुतिवैभववन्दितशङ्करदेशिकमान्यपदे जय जय हे मधुसूदनकामिनि विजयलक्ष्मी परिपालय माम्. आज एवढंच.